उठ, चल घरात.
चल झोपायचंय.
आता जाऊन आणलं आणलंय ना बाहेर तुला. कोण आहे रे?
ब्राउनी.
हे चल चल आता बस झालं, आणलंय ना आता. उब- जाऊन आणलंय तरी पण असं आहे का?
नाही काय मला अजून एक चक्कर.
नखरे करू नको जास्त बाबड्या.
तो काय म्हणते, पप्पा मला अजून एक चक्कर मारायची, न्या मला.
हा चक्कर बाबड्या, चल चल घरात चल बाबड्या, ला, चल. मग झालं ना आता जाऊन आणलं ना, आणलंय तुला जाऊन आता बाहेर. आलोय का नाही जाऊन खाली आता गार्डन मधून जाऊन आणलंय का नाही तुला? मग आणलंय ना.
नाही म्हणतो अजून एक चक्कर.
नाही आण- जायचं का? जायचं खाली? खाली जायचं का तुला? ज- आ अजून जायचं खाली?
मग
मग
बबड्या
बब्या, ए बाळा,
चला चला चल.
हा चला चला, सारखंच असतंय. आता काय त्याला तिथून ज- किती वेळा जायचे आता?
कुठलं बाहेर नाही, मला बघायचं असतं, मला बाहेर फिरायला आवडतं.
चल. नाही नाही, त्याला आवडतंय फिरायला, पण आता वाजले साडे अकरा. बाबड्या चल सकाळी जाऊ आपण सकाळी.
झोपा, सकाळी लवकर उठायचे, झोपा.
बाबड्या, ए बाळा, रुसून बसलाय, त्याला परत बाहेर जायचंय. चल बरं बाबड्या, चल उठ उठ, चल बोपायचं. चल बोपायचं. नाही नाही मग अरे आज चल, नको का? आज जायचं? झोपायचं नाही का? झोपायचं नाही?
नीट.
चल मग, चल चल घरात. तुला हट्ट करू नको गड्या तू. मग काय हो? चल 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 ना मग.
भाऊ जायचंय का आता?
ते बघ भांडणं.